गोव्यातील पालक मुलांना सरकारी शाळेत पाठवत नसल्यानं सरकारकडून त्यांच्यावर टीका केली जाते. तसंच पालकांनी मुलांना सरकारी शाळेत पाठवण्याचं आवाहन देखील वारंवार केलं जातं. पण तरीही पालक मुलांना खाजगी शाळेत पाठवणं पसंत करतात. याचं मुख्य कारण म्हणजे सरकारी शाळेतील शिक्षणाचा निकृष्ट दर्जा हेच आहे. याचं जिवंत उदाहरण म्हणजे सत्तरी तालुक्यातील सरकारी शाळा. या तालुक्यात 101 सरकारी शाळा आहेत, पण या शाळांमध्ये इंग्रजी विषयाचे केवळ 24 शिक्षक आहेत. यातील खोतोडा सरकारी शाळेत एकही इंग्रजी शिक्षक नाही. अशा शाळांमध्ये पालकांनी मुलांना पाठवावे का, असा प्रश्न उपस्थित होतोय. गुळेली पंचायत क्षेत्रातील सरकारी शाळांसाठी फक्त एकच इंग्रजी शिक्षक असल्याची माहिती समोर आली आहे. शाळा जास्त आणि शिक्षक कमी असल्यानं आहे ते शिक्षक पुरवून घेण्याचं काम शिक्षण विभागाकडून सुरू आहे. त्यामुळे एका वर्गात आठवड्यातील फक्त 2च दिवस इंग्रजी विषय शिकवला जातोय. मिळालेल्या माहितीप्रमाणे खेतोडा पंचायत क्षेत्रातील सरकारी प्राथमिक शाळांपैकी एकाही शाळेत इंग्रजी शिक्षकाची नियुक्ती करण्यात आलेली नाही. गुळेली पंचायत क्षेत्रातील 3 सरकारी प्राथमिक शाळांसाठी फक्त एकच इंग्रजी शिक्षक आहे. हा शिक्षक आठवड्यातून 2 दिवस एका शाळेत शिकवण्याचं काम करतो. आता अशा शाळांमध्ये पालक मुलांना कसं पाठवतील? सरकारी शाळेतील पटसंख्या वाढवायची असेल तर तिथं पुरेसे शिक्षक देणं गरजेचं आहे, अशी मागणी पालकांमधून होत आहे. अशाच ताज्या बातम्यांसह गोव्यातील अपडेट जाणून घेण्यासाठी goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.